नाही तर बाकीच्या कंपनीवर आलेले नुसते आमचं खाद्यच घ्या, हेच घ्या. यांनी खाद्याचं कोणतं फोर्स न करता आम्हाला जे गोठा व्यवस्थापन कसं करता येईल त्याच्यावर एकदम अशा उत्तमरित्या आठ दिवसाला किंवा पंधरा दिवसाला येऊन आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती देतात ते. नमस्कार, माझं नाव राहुल रामनाथ थिटमे, राहणार सावरगाव तळ. मी आता कन्हैय्या कन्हैय्या या कंपनीचं खाद्य वापरत आहे. पहिल्यांदा मी आपलं दुसऱ्या कंपनीचं खाद्य वापरत होतो, ते आता ते बंद केल्यानंतर मी आपलं क कन्हैय्या डायमंड या कंपनीचं खाद्य वापरतो. त्याच्यापासून मला खूप असे ब- बदल झालेले आहे. त्याच्यापासून गायांच्या दूधवाढीमध्ये पण जास्त बदल झाला. त्याच्यानंतर अजून त्याच्यात एस एन एफ आणि फॅट, पहिली माझी एस एन एफ तीन चार किंवा आठ दोन असा एस एन एफ फॅट लागत होती. आता माझ्या त्याच्यामध्ये एस एन एफ चार झिरो चार एक आणि एस फॅटमध्ये असा खूप बदल झालेला आहे. त्याच्यामुळे गायांची तब्येतीमध्ये ग्रोथ झालेला आहे. आणि त्याच्यापासून गायांचे जे शेण पडतं, पहिलं पातळ पडत होतं, ते खाद्य चारल्यापासून आम्ही ते शेण एकदम घट्ट झालेलं आहे. त्याच्यानंतर ते अमोल सरांनी आम्हाला त्याचं व्यवस्थापन मग कशा प्रकारे शिकवलं, ते व्यवस्थापन कसं करायचं, तुम्ही चारा एक टाईम कशा प्रकारे द्यायचा, किती द्यायचा, सुका चारा किती द्यायचा, वाळलेला चारा किती द्यायचा, ते असं बरेच स्टेप बाय स्टेप त्यांनी आम्हाला खूप मोलाची मा- मा- माहिती दिली. नाही तर बाकीच्या कंपनीवर आलेले नुसते आमचं खाद्यच घ्या, हेच घ्या. यांनी खाद्याचं कोणतं फोर्स न करता आम्हाला जे गोठा व्यवस्थापन कसं करता येईल त्याच्यावर एकदम अशा उत्तमरित्या आठ दिवसाला किंवा पंधरा दिवसाला येऊन आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती देतात ते. त्याच्यापासून आम्हाला खूप अशा गायांमध्ये खूप बदल, म्हणजे त्यांच्यामध्ये जी चमक असणारी, त्यांची जी रवण करण्याची अं, वेगवेगळी पद्धत ती एकदम स्ट्रॉंग पद्धतीने त्यांची झालेली आहे. त्याच्यामध्ये आमची गायांची अं, दूध पहिलं जे आम्ही क- वेगळ्या कंपन्यांचं खाद्य चारत होतो त्याच्यापासून आमचं दूध म्हणजे असं एकदम कंटिन्यू लेवलमध्ये नव्हतं. आम्ही जे डायमंड किंवा बूस्ट हे खाद्य वापरतो त्याच्यापासून आमचं दुधाची कंटिन्युटी वाढली. त्याच्यानंतर दुधाचं उत्पन्न पण खूप अं, खूप पद्धतीनं त्याच्यामध्ये वाढ झाली आमची.
माझे नाव अंजली थिटमे. अमोल सरांनी जशी माहिती दिली आम्हाला तसे आम्ही एक टाइम चारा सुरू केला. त्यानंतर आमचं खाद्य पण एक टाइम सुरू केला सर, सकाळ संध्याकाळ. त्याच्यानुसार आमचं दुधाचा पण फायदा झाला, दूध पण वाढी झालं आमचं, एस एन एफ फॅट एकदम व्यवस्थित लागायला लागलं. आणि आमचं मग त्या एक टाइम चारा झाल्यापासून गायांचं शेण सुद्धा घट्ट पडायला लागलं.
तर दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी त्यांनी एक सांगितलेली की आम्हाला कालवड कालवड कसे संगोपन करायचं, कालवडीला कोणत्या प्रमाणात कसं खाद्य चारायचं वगैरे, कसं तिला म- म्हणजे तिचं कसं पालनपोषण करायचं, यावरती त्यांनी योग्य रीतीने आणि योग्य त्यांनी ते आम्हाला किंवा त- त्यांचं डायमंड कंपनीचं गोबूस्ट चारण्यास सांगितलं. की आम्ही मग त्यांच्या तिच्या वयानुसार किंवा वजनानुसार कसं मेजरमेंट करायचं, कसं ते त्या पद्धतीने तिला कसा चारा द्यायचा, हे योग्य पद्धतीने त्यांनी सांगून आजपर्यंत आमची कालवड एकदम संगोपन व्यवस्थित होतं.
आम्ही जेव्हापासून खा कन्हैय्या खाद्य वापरायला सुरुवात केली तेव्हापासून आमचं दूध वाढ झाली, एस एन एफ फॅट. आमचं असं मत आहे की तुम्हीच पण सगळ्यांनी सुरुवात करावी एवढीच आमची इच्छा आहे.